बातमी आहे दसरा मेळाव्याची. दसरा मेळाव्याला जास्तीत जास्त गर्दीची शक्यता दिसून येते. वाहतूक बंदी आणि मार्ग बदलाची सूचना देखील जाहीर करण्यात आली आहे. दादरमधील शिवाजी पार्कवर गुरुवारी आयोजित करण्यात आलेल्या दसरा मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. या मेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी अपेक्षित आहे. राज्याबाहेरील नागरिकही या मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याने पश्चिम द्रुतगती महामार्ग, पूर्व द्रुतगती महामार्ग आणि आसपासच्या रस्त्यांवर मोठी वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी या परिसरातील मार्गात काही बदल केले असून त्यासंदर्भातील अधिसूचना देखील जाहीर केल्या आहेत. दरवर्षी दसऱ्याला शिवाजी पार्कवर शिवसेनेचा ठाकरे मेळावा आयोजित करण्यात येतो. महापालिका निवडणुकीपूर्वी होणाऱ्या या मेळाव्याला यंदा विशेष महत्त्व दिलं जात आहे. हा मेळावा रद्द करून पूरग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन भाजपने केलं आहे. त्यामुळे संतप्त झालेले शिवसैनिक आता मोठ्या संख्येने मेळाव्यात सहभागी होण्याची शक्यता आहे. परिणामी मेळाव्याला अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांची गैरसोय, अडथळा व धोका होऊ नये यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांनी वाहतूक बंदी व वळणांची अधिसूचना जाहीर केली आहे. ही अधिसूचना गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 ते रात्री 11:55 या वेळेत लागू राहील, असे वाहतूक पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली थाटे यांनी या अधिसूचनेमध्ये म्हटलं.